सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले आणि अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या समीकरणांची नांदीही ऐकू येऊ लागली. Eknath Shinde चे शिलेदार मंत्री उदय सामंतांनी सकाळीच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट घेतली. ही गेल्या काळातली चौथी भेट आहे. दोन नेत्यांमध्ये अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली. काही दिवसांआधीच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात युतीच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र अशातच ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीमध्ये Eknath Shinde कडून खोडा घालत मनसे आणि शिवसेनेत काही नवनिर्मिती होते की काय अशी चर्चा पुन्हा रंगली. परंतु उद-, उदय सामंतांनी युतीच्या चर्चेचं वृत्त फेटाळलं, तर संजय राऊतांनी सामंत राज भेटीवरून जोरदार टोला हाणला.
सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो, आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
ते त्या वॉर्डाचे नगरसेवक उदय सामंत त्या वॉर्डाचे नगरसेवक आहेत का शिवाजी पार्कचे? हा? काय काय शा काय शाखा काय शाखा काय शाखा प्रमुख आहेत? सतत त्या रस्त्याने जातात. आम्हाला का रस्ते माहीत नाहीत का? आम्हाला या मुंबईचे गल्ल्याबोळ माहीत आहेत. उदय सामंत नंतर आले या मुंबईत दादरला. बरं, रस्ते आम्हाला माहिती आहेत, जास्त माहिती आहे. आणि उत्तम खिचडी प्रकाशमध्ये मिळते किंवा आस्वादमध्ये मिळते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.